माने साहेब होते, मनापासून मी अभिनंदन करतो. आणि त्यांनी बघितलं, एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातला मुलगा आज उमेदवार होतोय बाबूरावच्या रूपाने, त्यामुळे सगळ्यांनी एक दिलाने या ठिकाणी काम सुरू केलं. खरं म्हणजे बाबूराव यांच्या फॉर्म भरायला मी आलो होतो. मी पाहिलं की भर उन्हामध्ये, एवढा कडक उन्हाळा होता, गोविंदाजी बहुत तेज धूप थी, कडक उन्हाळा होता, पण माणसं बाबूरावच्या रथाच्या मागून चालत नाही तर धावत होती. हे प्रेम मी पाहिलं. इसको पडिये धूप में इतना, पण या ठिकाणी एक अलोट प्रेम त्या दिवशी पाहायला मिळालं. आणि खऱ्या अर्थाने जे काय एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस जेव्हा या ठिकाणी उमेदवार होतो तेव्हा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. आज बांधवांनो आणि भगिनींनो, खरं म्हणजे बाबूराव हे विजयी पताका फडकवून चार तारखेला दिल्लीला जाणारच आहे. त्यानंतर त्यांचा खऱ्या अर्थाने खासदार म्हणून त्यांचं काम सुरू होईल. परंतु आता बघितलं आपण विदर्भ मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं अवकाळी गारपिटीमुळे नुकसान होत आहे. आणि गेल्या दोन वर्षामध्ये आपल्या सरकारने जेव्हा जेव्हा अवकाळी आली, अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी दुष्काळ होता, पण जिथं जिथं नुकसान झालं तिथं तिथं सगळे नियम वगैरे सगळे डावलून आपण मदत केली. आता जरी निवडणुकांचा प्रचार सुरू असला तरी सुद्धा मी सकाळपासून सगळ्या अधिकाऱ्यांना स्वतः फोन केले, जिथं नुकसान झालंय तिथं जा, पंचनामे करा, शेतकऱ्याच्या मागे उभं राहा, त्यांना मदत करा, अशा प्रकारच्या सूचना मी दिलेल्या आहेत. कारण शेतकऱ्यांना आपण दोन वर्षात नुकसान भरपाई म्हणून पंधरा हजार कोटी रुपये दिलेले आहेत, पंधरा हजार कोटी रुपये. आणि इतर योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना म्हणजे दरवर्षी सहा हजार रुपये, मोदी साहेबांचे सहा हजार, आपल्या सरकारचे सहा हजार, एक रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय आपण घेतला. असे जवळपास पस्तीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार हा एक पहिलं सरकार आहे आपलं. आणि म्हणून शेतकऱ्यांना कधी वाऱ्यावर सोडलं जाणार नाही, त्याच्या मागं हे सरकार उभं राहील.
खरं म्हणजे बाबुराव हा बाळासाहेबांचा जो काय मंत्र आहे, हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि बाळासाहेबांचा सच्चा कार्यकर्ता. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे करणारा कार्यकर्ता. आणि अशाच गरीब कष्टकरी जो खासदार होतो त्याला गरिबांची जाण असते. मी आज मुख्यमंत्री आहे, मी देखील सर्वसाधारण कुटुंबातून या ठिकाणी मुख्यमंत्री झालो. आपल्याला माझा इतिहास माहित आहे, माझा प्रवास माहित आहे. आणि म्हणून सर्वसामान्य जे कार्यकर्ता जेव्हा प्रमुख होतो, मोठा होतो, त्यावेळेस सर्वसामान्य माणसाच्या वेदना त्याला माहीत असतात. आणि म्हणून त्यांच्या वेदना आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम हा बाबुराव प्रामाणिकपणे करेल. खरं म्हणजे बाबुराव अगदी सरपंच, जिल्हा परिषदचे जिल्हा प्रमुख झाला. मला वाटतं मागच्या वेळेस तो निवडणूक उभा होता, निवडणुकीमध्ये उभा होता, थोडक्यामध्ये त्याचा निसटता पराभव झाला. पण जर शिवसेनेचा उमेदवार असता तर तर तो भरपूर मताने निवडून आला असता. मी त्या प्रक्रियेत होतो, पण फेसबुक लाईव्ह घरातून करणाऱ्यांनी त्याचं तिकीट कापलं, कारण प्रत्यक्ष फील्डवर त्यांना काही माहीतच नाही, ग्राउंडची परिस्थिती काही माहित नाही. आणि बाबुरावचं तिकीट कापल्यामुळे एक आमदार आपला कमी झाला. असे अनेक तिकीट कापले गेले. म्हणून असे अनेक कार्यकर्ते बाबुराव सारखे वंचित राहिले, अनेक लोकांवर अन्याय झाला, शिवसैनिक खच्चीकरण होऊ लागलं. आणि म्हणून या एकनाथ शिंदेने दीड पावणे दोन वर्षापूर्वी जे धाडस केलं उठाव करण्याचं, ते अख्ख्या जगाने पाहिलं, जगाने पाहिलं. आणि म्हणून शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी या सर्वसामान्य माणसाच्या, गोरगरीब माणसाच्या जीवनामध्ये आनंद देण्यासाठी आम्ही सरकार स्थापन केलं. बाळासाहेबांच्या विचाराचं, शिवसेना भाजपा युतीचं. खरं म्हणजे ते दोन हजार एकोणीस ला व्हायला पाहिजे होतं, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी, मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांचे विचार सोडून दिले. या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये जे होतं त्याच्या विरुद्ध केलं. यांच्या विश्वासघात या आपल्या मराठा महाराष्ट्रातल्या जनतेचा केला. आणि म्हणून आम्ही दुरुस्ती केली पावणे दोन वर्षापूर्वी. चुकीची दुरुस्ती आम्ही केली. जर दोन हजार एकोणीस लाच सरकार, खरं म्हणजे आपण बाळासाहेब आणि मोदी साहेबांचे फोटो लावून मतदान मागितलं, बरोबर आहे? मग सरकार कुणाबरोबर स्थापन व्हायला पाहिजे होतं?
झालं कुणाबरोबर? आणि म्हणून आता तर राजू पण आपल्या बरोबर आलेला आहे, अजित दादा पण आले, मनसेचाही पाठिंबा मिळाला. एक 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 हे सरकार मजबूत होत चाललेलं आहे. आणि म्हणून सरकार आज पडेल, उद्या पडेल, परवा पडेल, तेरवा पडेल असं म्हणत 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 सरकार मजबूत झालंय. त्यांना ज्योतिषी त्यांचा कच्चा निघाला, त्यांना मी म्हणालो तुम्हाला माझ्याबरोबर पाहिजे पाठवतो ज्योतिषी, कारण या ठिकाणी सरकार काम करते, सरकार सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखामध्ये धावून जाते. तीन लाख त्र्याहत्तर हजार कोटी रुपयाचे आपण एमओयू साईन केले आणि तिकडून इकडे आल्यानंतर देखील दोन लाख कोटींचे म्हणजे पाच लाख कोटीपेक्षा जास्त आपण रोजगार या ठिकाणी आणतोय. आज एम I D C इकडे येते, राजूच्या इकडे येते, संतोषच्या इकडे येते. आता राजू तू मागणी केल्या, तुमची राहिली आहे, यांची राहिली आहे, हे पण करून टाका. आता खासदार झाल्यावर त्यांचं करायलाच लागेल. उद्योग हे देणार आहे. मगाशी राजूने सांगितलं ते मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीमध्ये एसईबीसी प्रमाणपत्र मगाशी ती मुलं आली होती. मी आल्या आल्या इथून थेट फोन केले.